सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीवाडीमध्ये मटकामध्ये मोटरसायकल रॅली करण्यात आली होती. तरुणांचे सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणात होता. सांगलीवाडीतील तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सांगलीवाडी येथील दत्त मंदिर येथून सुरू होऊन ती मोटरसायकल रॅली राम मंदिर, मारुती मंदिर, विठ्ठल मंदिर, कृष्ण ईश्वर मंदिर, समता चौक, मंगेश्वर चौक, गाडगीळ प्लॉट येथून हारगुडे प्लॉट, राणा प्रताप चौक, पतंगराव कदम कॉलेज येथून परत दत्त चौकापर्यंत करण्यात आली. यामध्ये विविध ठिकाणी महिलांनी औक्षण करून फुलांची उधळण करण्यात आली. मंगेश्वर चौक येथे श्री विशालदादा यांचे मोठे उत्साहात स्वागत करण्यासाठी तेथे वीस फुटी हार श्री शशिकांत पाटील यांच्या सहकार्यांनी उभा करण्यात आला होता. या रॅलीसाठी सांगलीवाडी येथील मा माजी नगरसेवक दिलीप पाटील, महाबळेश्वर चौगुले, पी आर दादा पाटील, गजानन पाटील, सुरेश पाटील, बाबासाहेब यादव, आनंद पाटील, लालासाहेब यादव, संपतराव पाटील, शामराव मगदूम यांनी नेतृत्व केले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक व तरुण उपस्थित होते. त्यानंतर करीमभाई मिस्त्री यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सांगलीवाडीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते.